दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस संस्थेचा अठ्ठावन्नावा वर्धापन दिन आहे आपल्या संस्थेच बोधचिन्ह असणाऱ्या देवी सरस्वतीची पुण्य प्रतिमा व्यासपीठावर ठेवण्यात आलेली आहे या पुण्यप्रतिमेला पुष्पहार अर्पण करावा अशी मी माननीय मुख्याध्यापक श्री एम सर यांना विनंती करतो या आपल्या शैक्षणिक संस्थेचा आज अठ्ठावन्नावा वर्धापन मी मागे त्यानिमित्तानं संस्थेचं बोधीन असणाऱ्या देवी सरस्वतीचं पूजन आपल्या विद्यालयामध्ये संपन्न होत आहे असोसिएशन या संस्थेचा आज अठ्ठावन्नावा वर्धापन दिन आहे या वर्धापन दिनानिमित्त आपल्या संस्थेचे माननीय संचालक माननीय सभासद यांना शैक्षणिक कार्यासाठी आपण सर्वांच्याकडून व वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा आपल्या संस्थेचा आज वर्धापन दिन आहे आपल्या संस्थेच्या जर माडग्याळ कुंभारी व मुत्संडी या शाखांमध्ये कार्य करणारे माननीय मुख्याध्यापक माननीय पर्यवेक्षक त्यांचे सर्व सहकारी अध्यापक अध्यापिका शिक्षक केतर सेवक वर्ग या सर्वांना देखील संस्था वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा विद्यार्थ्यां विद्यार्थिनीन ओम तेजस्वी नावधीत मस्त हे आपल्या वाक्य आहे या बोधवाक्यानुसार शैक्षणिक संस्था जत तालुक्यामध्ये शैक्षणिक कार्य करीत आहे बदलत्या काळानुसार शिक्षणातून विद्यार्थ्यांना नवनवीन अभ्यासक्रम देऊन संस्थेच्या बोध वाक्यानुसार संस्था उत्तरोत्तर प्रगती करीत आहे संस्थेच्या जग माडग्याळ कुंभारी व मुत्संडी येथे शाखा असून या सर्व शाखांमध्ये मिळून सुमारे पाच हजार विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षण घेत आहेत तर सुमारे दोनशे कर्मचारी सेवा बजावत आहे जग येथे पूर्व प्राथमिक प्राथमिक ही संस्थेची शाळा असून आपले जत हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेज ऑफ आर्ट्स अँड सायन्स हे विद्यालय आहे आपल्या विद्यालयामध्ये इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंतचं माध्यमिक शिक्षण या विभागाला जोडून उच्च माध्यमिक कला विभाग व विज्ञान विभागाचे वर्ग आपल्या विद्यालयामध्ये आहेत न्यू इंग्लिश स्कूल अँड ज्युनियर कॉलेज ऑफ आर्ट्स अँड सायन्स माडग्या येथे देखील माध्यमिक शिक्षणाची सोय असून कला व विज्ञान विभागाचे उच्च माध्यमिक विभागाचे वर्ग याही शाळेमध्ये सुरू आहे शाखेमध्ये इयत्ता पाचवी ते दहावी पर्यंतच्या शिक्षणाची सोय असून कुंभारी शाखेमध्ये देखील उच्च माध्यमिक कला व विज्ञान या विभागांचं शिक्षण दिलं जातं गतवर्षीपासून न्यू इंग्लिश स्कूल कुंभारी येथे शिवाजी विद्यापीठाशी संलग्न वरिष्ठ महाविद्यालय कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय संस्थेनं सुरू केलेलं आहे त्याचप्रमाणे संस्थेची न्यू इंग्लिश स्कूल मुलचंडी येथे शाळा आहे येथे माध्यमिक शिक्षणाची सोय आहे अशा प्रकारे आपली संस्था जत या तालुका कार्यक्षेत्रामध्ये नवनवीन शैक्षणिक प्रयोग करून होतकरू व गरजू विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी अव्याहतपणे काम करीत आहे आपल्या या संस्थेची अशीच उत्तरोत्तर प्रगती होत राहो हे आपण सर्वांच्या वतीनं माननीय सर्व संचालक मंडळ सभासद यांना पुनश्च एकदा हार्दिक शुभेच्छा